नमस्कार. महात्मा फुले कृषी विद्यापीठ विकासाने केले ऊसाचे नवीन वाण ते ऊसात भरघोस उत्पादन. ऊसाचं वाण आहे 15006, एकच नंबर क्वालिटी. यामध्ये विविध पिकाची व्हरायटी विक्री करून शेतकऱ्याला उपलब्ध देणे हे महत्त्वाचे काम विद्यापीठाच्या माध्यमातून पार पडण्यात आहे. अशा पद्धतीने ऊस उत्पादन शेतकरी भरघोस उत्पादन मिळण्यासाठी अशा दृष्टिकोनाने फुले कृषी विद्यापीठाने ऊसाचे एक नवीन वाण तयार केले आहे. ते आहे 15006. वा, एकच नंबर ब्रँड आहे. यामध्ये विविध पिकाचे व्हरायटी विकास करून शेतकऱ्याला उपलब्ध करून देणे महत्त्वाचे काम विद्यापीठाच्या माध्यम पार पडण्यात जाणार आहे. ऊस उत्पादन शेतकरी अशी महत्त्वाची प्रसिद्धी केलेली आहे. वाहनाचे नाव फुल ऊस 15006 होय. महात्मा फुले कृषी विद्यापीठ माध्यम ऊसाची एक नवीन प्रसारित करण्यात आलेले आहे. वाहनाचे नाव आहे फुल ऊस 15006. विद्यापीठाचे वाहन प्रामुख्याने महाराष्ट्र शेतकऱ्यांना प्रसारित करण्यात आलेले आहे. आपले फुल ऊस 15006 वाहनाचे वैशिष्ट्य माहिती पडलं तर ऊस जास्तीत जास्त देण्याचं वाहन आलेलं आहे. देखील शास्त्रज्ञांनी असून सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मध्यम कालावधी फिक्स होणारे वाहन आहे. यामध्ये विविध पिकाची व्हरायटी विकास करून शेतकऱ्यांची उपलब्ध देऊन महत्त्वाचे काम विद्यापीठाच्या माध्यम पार पाडण्यात जातं. अशा पद्धतीने आता ऊस उत्पादन शेतकऱ्याला भरघोस उत्पादन मिळण्याची शक्यता फुले कृषी विद्यापीठ ऊसाची एक नवीन प्रसार करण्याचे आवश्यक वाहनाचे नाव फुल ऊस 15006 होय. महात्मा फुले विद्यापीठाचे शास्त्रज्ञ विकास केलेले हा ऊस नवीन जातीमुळे उत्पादनात शेतकऱ्याला फायदा होईल मात्र नक्की. एकच नंबर व्हरायटी सगळ्यांची लागवड करायची शेतकऱ्यांसाठी नम्र विनंती आहे. सर्वांशी शेतकऱ्यांसाठी फायदाच मिळणार आहे.